नमस्कार. पहलगाम निमित्ताने अप्पा चितळे, दादा जोशी, मी आणि मुसलमान. काळ सन 1948च्या आसपास, स्थळ चिपळूण. माझे आजोळचे आजोबा श्री यशवंत बाळकृष्ण चितळे, अप्पा म्हणायचे त्यांना. दशग्रंथी ब्राह्मण होते, पौरोहित्य करायचे. चिपळूणला छान कौलारू घर होतं, अजूनही आहे. पुढे मागे पडवी, ओटई असं. पुढील दारच्या पडवीत मोठा झोपाळा. अप्पा झोपाळ्यावर बसलेले असत, पान सुपारी खात. अप्पांचे एक मित्र होते, कासकर मास्तर. कासकर मास्तर चिपळूणमधल्या मराठी शाळेत संस्कृत शिकवायचे. माझ्या आईला सुद्धा ते शिक्षक होते. आडनाव कासकर वरून तुमच्या लक्षात आलं का? दाऊद इब्राहिम कासकर हाही कासकरच, म्हणजे धर्माने मुसलमान. कासकर मास्तर अनेकदा अप्पांच्या घरी येत, पुढल्या दाराने येत. त्यांचं आगत स्वागत होई. झोपाळ्यावर शेजारी बसून दोघेजण पानसुपारी खात. गांधी हत्येनंतर जेव्हा ब्राह्मणांची घरं जाळण्याचा कट शिजवला गेला चिपळूणात, त्याचा सुगावा लागून कासकर मास्तर रात्रीच्या अंधारात ओढा ओलांडून आजोबांना सावधगिरीची सूचना द्यायला आले होते. प्रभात फिल्म कंपनी शेजारी वगैरे चित्रपट काढायचे तेव्हाचा हा काय. स्थळ परळ बेस्ट कॉलनी, काळ सन 1975च्या सुमारास. माझे वडील श्री दत्तात्रय केशव जोशी, दादा म्हणायचे त्यांना. दादा बेस्टमध्ये नोकरीला होते आणि आम्ही बेस्ट कॉलनीमध्ये राहायला होतो. आमच्या शेजारी, म्हणजे मध्ये एक कॉमन भिंत इतके शेजारी राहायला होते घोष काका आणि कुटुंबीय. लुंगी नेसायचे, वरती झब्बा घालायचे. अतिशय मृदुभाषी, सुंदर इंग्लिश. त्यामुळे मला तरी लहानपणी ते बंगाली आहेत असंच वाटायचं, घोष नाव त्यामुळे. आणि आम्ही सगळे त्यांना म्हणायचोही घोष काका. नंतर कालांतराने कळलं की त्यांचं नाव बी मोहम्मद घौस. ते मूळचे केरळचे मुसलमान आहेत. त्यांच्या पत्नी होत्या, त्याही कधी बुरखाही घालायच्या नाहीत. फक्त भेंडी बाजारात कधी त्यांच्या नातेवाईकांकडे जायचं त्यावेळेला त्या बुरखा घालायच्या. त्यांना 4 मुली होत्या. धाकट्या मुलीला तर मराठी माध्यमात 1 वर्ष शाळेत घातलं होतं अगदी सुरुवातीला, असं काय काय. पण साधारण 1980 साल उजाडलं आणि घोष काका डोक्यावर पांढरी जाळीदार गोल टोपी घालू लागले. टोपी घालण्याची फ्रिक्वेन्सी वाढली आणि आमच्याशी गप्पा मारण्याची फ्रिक्वेन्सी कमी झाली. काळ आजचा. काळ आजचा, स्थळ पहलगाम. क्षमस्व, मी खूप भावना विवश झालोय, रेकॉर्डिंग करताना जरा पुढे मागे झालंय. काळ आजचा, स्थळ पहलगाम. ढोंगी समाजवादी सांगतायत अतिरेक्यांना धर्म नसतो. तिकडे पहलगामात विचारून विचारून तुमचा धर्म कुठला आणि त्याप्रमाणे टिपून हिंदूंना गोळ्या घातल्या. मी बसलो इकडे लघुलेख लिहित, AC on केलाय, उन्हाळा वाढलाय मुंबईमध्ये.
लिहितोय लघुलेख, निशब्द संताप, अश्रू, श्रद्धांजली. मिजो पहलगाम दिवस 2025. आजचा बोनस, तुम्हाला जे काय वाटतं ते व्यक्त व्हा. गप्प बसून खूप सहन केलं, काही नाही तर निदान जय श्रीराम तरी लिहा. नमस्कार.